Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel Supriya Jadhav vlogs. So guys, आज आम्ही एकविरेला चालल्या, मामाच्या पोऱ्याचं केस करायचं. इथे सगळी निघल्या आणि 8 वाजता निघायचं, आता 9:15 झालं तरी अजून निघत नाही. कंगवा बिंगवा घेऊन चालले केस इंचवाला. ओय चला. क बाबा क
चांगलं एकवीरला व्हिडिओ बनव.
बटीच्या बरोबर फोटो बघा गाईज, दोन बटा. आणि इकडे दाद्याची पंकज चालू आहे, अजून निघत नाही ही सगळी. इकडं मेकअप आर्टिस्टचाच मेकअप नाही झाला. कुठे गेली ती? ती मेकअप आर्टिस्टचाच मेकअप नाही झाला. नाही चला गाईज, अजून आहे ना अर्धा तास लागेल निघायला. इकडं सॉक्स घालायचं काम चालू आहे, इकडं जेवायचं काम चालू आहे आणि फोटो दाखवते सगळे ना.
सगळी निघली आहे. इकडे फोटोशूट चालू आहे. काय बोलतात त्या?
माझा नको करू.
अरे भारी दिसतेस तू.
जायला लागेल, आत्याचा पाय मोडले.
आता पाय मोरले.
गंधारीच्या आत्याचा पाय मोरले.
तुझं दादा जाऊन बसला पण गाडीत.
अरे यार धोका.
फोटोग्राफर.
गाईज, आता आम्ही निघलो. ए मी पाठी बसता, मी ना माई पाठी बसता.
चल आपण दोघी माग मग.
नको, मी ना माई आम्ही वरून आमच्या गप्पा झाल्या.
नको, मी जातो माग.
प्रत्येकीला एक एक ड्रेस देऊन तर चला.
हा, चला. एकविराला नाही कल्याणला डायरेक्ट. इकडे निघले.
तिला पी नाही
ए थांब, मी मस्त
जा मग. आता शुभमच बरोबर होता. शुभम घे मग.
दीदी दीदी साईड लाव ना जराशी.
छोटी आवाज देतो बघ.
दाद्या डोका भराल का ऐकून.
हो दादा, तू आता रोज बोलतो माहित आहे आम्हाला.
मंदिरात
असं माहिती असतं आम्हाला शालेय पुस्तक भेटले तू आणलं.
आम्ही बी दिला असता नाही का?
नसे अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळ.
गाडीची एक नंबर. त्याला ऐकायचं नाही मारुती बस झाला ना दाद्या.
वाढता वाढता वाढे.
कंटाळा आले का? मग गाणे ऐकता मस्त. ए ऑल्ड is gold.
काय काय बोलते? जास्तच जुन्या स्टाईल मध्ये. ए 90चा आवर, 90 19चा नाही. नको, थोडस चांगलं लावा ना. कोणता सांग ना. तुम्ही लावा.
पायल पाटील, पायल पाटील.
पायल पाटील बँड. लावा लावा.
A few minutes later.
काही नाश्ता करायला थांबल्या इथं.
मस्त स्पेस.
सगळी उतरल्या. आरू हाय. बाबा नको, बाबा शिवा द्यायचा. बाबा आठला तयारी करून बसलेला. गोळ घे ना. तिकडा वडापाव संपला दोन घासानं. बाबा काल तू
हा.
खा खा. हा, तू पण खा, मी पण खाता. इकडं वहिनीचं बसला. 25 30.
डाग लागते मागरा माई माईचा कपडा मागल्या.
धुवाला तुलाच लागणार, धुवाला तुलाच लागणार.
पण डाग लागल्यामुळे काय?
म्हणून सांगतास ना तू.
नाही, म्हणून नाही सांगत हा. बाई,
मयू कुठे बघू? मयूचा मूड स्पॉइल झालेला आहे गाईज.
बघू थोडस पाणी दे तुझे. सोनी, पाणी टाक ना मला. काहीच बाई तेव्हा.
गाईज, नाश्ता करून झाले, आता निघला आम्ही. एनर्जी आली ना ताई? चला.
A few minutes later.
जाऊ आहे. गाईज, येणार भारीवाला बंगला आयशा विला. ही गेली मय आहे का?
ये मला वाटलं काही बंगला बिंगला असेल.
जा, तुम्हाला बंगला वाटला. या बाबल्या, आता डोक्या बुच्ची डोका दुखतो ना आधीच. ही वरती आली. गाईज, याला वाटला भारी बंगला बिंगला असेल. आयशा विला नाव ऐकून फिदा झालती. आयशा विला. ऐश्वर्या कुठे गेली?
बघा तिथं.
बघ मग, हे सोना बिना भेटत का?
अरे कसं कसं होतं? भांडी बिंडी ठेवल्या ना.
आता स्टोरी घालून सांगतो, चला. गाईज, इथे एवढी भूक लागले, चमचा बी नाही घेतला खायला, डायरेक्ट हातान खायला घेतले. बघ बघ. महे.
का इकडं बघा गाईज. दादा जेवायला घेतलं.
नाही द्या कांदे पोहे खायला.
खा खा. धनुदी, तू काय बोलतोय? 12वीचा पेपर आलेत जवळ, आपला अभ्यास कसा चालू आहे? लय जोरात. बाबू, बाबू लगेच लढत.
मी पण पाहिजे. अरे एवढा भारी पोळ्या आणि जवळ एक नाही. ब्रह्मचारी आला ब्रह्मचारी.
इकडे बघ, इकडे ये. हॅलो करता. ए, तोच फोन पाहिजे. तोच फोन पाहिजे.
शुभम दादाचा फोन पाठले वाटत.
घे ती, तू घे.
ए.
बघ बघ.
ए बघ कौशल ए.
बघ बघ.
बघू इकडे वहिनी मीरा.
काय निघलो आता आम्ही दर्शनाला जायला. तर दादा इथे वाट बघता. दादा, तू झोपून राहता का? 2 तासाची झोपल जे तुझी. गाईज, आम्ही पुढे आल्या वहिनीचा पाठी आहे पायथ्याशी दर्शन घ्यायला.
एक क्षण वाटला दीपानी.
हिला एक मामीशी दिसत इकडं. मामीशी ना मावशीशी, दुसरा काही दिसतच नाही हिला. काय आता चढायचं स्टार्ट केले, 2:45 वाजले आणि चढता चढता 4 नाही वाजावा. त्या चढता नाचतेस ती. ए हर्षू,
चाल फटाफट चाल एकदाशी.
काहीच अर्धी सरलो नाही, इकडे दमले ना सगळे. डायरेक्ट बसत चाया घेतला.
ही अशी नाही का? ही मोठी नाही का?
चला, 5-5 मिनिटाला थांबता नाही काहीच.
हो, 5-5 मिनिट. त्याला काहीतरी खाऊचं.
हिला एक भूकच लागलेली असते 12 महिने. अरे 5-5 मिनिटाला तुम्ही एक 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 एक.
आमचा ब्लॉगर आता असं झालं कुठं जाईल?
हा, मग ब्लॉगर नाही जमलं लवकर.
शुभम देणार एक फोटो आता. फोन गाईज, फोटो बिटो काढून झाला, आता दर्शनाला चालल्या. वहिनीसा गेली पुढं, आम्ही फोटो काढत राहिलेलो. आता आम्ही पण चाललो. गाईज, रांगेत राहिले, आता लय गर्दी आहे इकडं. गाईज, दर्शन करून झाले, आता बाबूचे केस काढायचे फक्त. जेवण इकडून आम्ही फिरून आलो वापस.
तिथून घुसू चला.
बघ गाईज, बाबूचे केस काढायला घेतल्या ना आता इथं.
पाय पाय दाबून ठेवा.
जाम रडतंय.
गार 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 गार. नाही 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 नाही, अरे एवढं शांत झाले.
हर्षू, ए हर्षू, हर्षू, काय बोलतोय? काय नाही. त्यांचा फोटो काढतो आम्ही, व्हिडिओ काढीत होतो मी.
व्हिडिओ करला का फोटो करला?
गाईज, दर्शन बिर्शन झाला, बाबूची केस पण काढून झाली. आता आता चाललोय खाली. इकडं निघले. कोण कोटी आहेत माया?
तिथली माणसं काम करणारी.
पुष्पलता.
यांना नुसती घाई लागले गाईस, फोटो पण नाही काढून देत बिचारा पोरी. एक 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 फोटो करल्यान. वहिनी चाल, झाला का? झाला का?
गाईज, निघलो आम्ही आता बाहेर. निघून पण फोटो भरला वापस, तरी भरला नाही यांचा. छगनलाल मगनलाल.
कोणती चिकी पाहिजे, छगनलाल का मगनलाल?
मगनलाल. गाईज, उतारलो खाली आता आम्ही. दोघीच उतारले, बाकी सगळी वरती असते असते उतारतात. बाबा, पोचलो एकदाशी, झाला दर्शन.
सगळी जाळे.
जय महाराष्ट्र साहेब.
ए
हार्दिक पांड्या, बाबा बाबू किती लाजलं हो.
गाई, सगळ्यांच्या आधी निघू, आधी निघू. सगळ्यांच्या लास्ट राहिल्या बघ. बसा आता, चला.